हॅलो डिअर फॅमिली, तर हा आहे कुकर. कुकर मी उघडते आहे आणि आतमध्ये पाहते तर एक बंद डबा आहे. बंद डबा. आता ह्याच्यामध्ये नेमकं काय आहे तर हे डबा उघडल्यावरच कळेल. आता या बंद डब्यातलं गुपित काय आहे बघूया. आवळे. तर असे हे आवळे मी या बंद डबा करून उकडून घेतलेले आहेत, चार शिट्ट्या करून. तर आपण छान असं आवळ्याचं झटपट तयार होणारं असं वर्षभर टिकणारं लोणचं बघणार आहे. तर खूप दिवसापासून मनात होतं की आवळ्याचं लोणचं करायचं, बट ते काय साध्य होत नव्हतं. मग म्हणलं आता आवळे मिळाले तर चला म्हणलं लवकर आता लोणचं करून टाकू. आणि आता सध्या आवळ्याचा सीझन आहे तर हे लोणचं करायलाच हवं. आणि व्हिटॅमिन सीचा खूप मोठा स्रोत आहे आवळा, तर आवळा नक्की आहारात आपल्या असायला हवा. तर आता हा आवळा शिजलेला आहे, तर याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. म्हणजे वाफवलेल्या आवळ्याच्या फोडी करून घेतल्यात मी. आणि इथे एका पॅनमध्ये तेल तापवत ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण या वाफवून घेतलेल्या आवळ्याच्या फोडी घालणार आहे. तेलात तळून घेणार आहे, चक्क तळून घेणार आहे आणि थोड्याशा लालसर रंगावरती या फोडी तळायच्या आहेत. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की या फोडी का तळतात, तर याच्यामध्ये थोडंसं का होईना मॉइश्चर असणार आहे, तर ते मॉइश्चर या तळण्यामुळं निघून जाणार आहे. तर त्यामुळंच हे लोणचं मी म्हटलं की वर्षभर टिकेल असं होणार आहे. आता या आवळ्याच्या फोडी तळल्या जात आहेत. मी यासाठी शेंगदाणा तेल वापरलेलं आहे, तुम्ही कुठलंही तेल घेऊ शकता. आणि तुम्हाला असं वाटत असेल की हा पाकच आहे, पण हा पाक नाही आहे, हे आवळे तेलामध्ये तळले जात आहेत. एक पाच ते दहा मिनिटामध्ये हे आवळे छान तळून तयार होतील. लोणचं करण्यासाठी जवळजवळ दहा मिनिटानंतर या आवळ्यांचा रंग बदलतोय, तर हे छान असे तेलात तळले गेले. आता आपण गॅस बंद करूया आणि हे आवळे जे आहेत ते बाजूला काढून घेऊया तेलातून. हे आवळे तेलातून आता बाहेर काढून घेतलेले आहेत आणि गॅस बंद केलेला आहे. सो आता आपण पुढची प्रोसिजर करूया. तेल थोडं थंड व्हायची वाट पाहूया. आता हे तेल जे आहे ते बऱ्यापैकी थंड झालेलं आहे आणि याच्यामध्ये मी अंदाजेच मीठ घातलेलं आहे. मीठ आणि थोडंसं तिखट घातलं आहे, कारण मी आता हा केप्रचा कैरी लोणचं मसाला यात घालणार आहे. आणि हे सर्व मिक्स करून घेणार आहे, म्हणजे आपला हा मसाला तयार होईल.
हा मसाला सर्व मिसळून झालेला आहे आणि आता मी पुन्हा गॅस सुरू केलेला आहे. याच्यामध्ये म्हणजे तो मसाला पण आपण या तेलामध्ये थोडासा असा परतून घ्यायचा आहे. आता अशा अगदी थोडेसे बुडबुडे यायला लागले की याच्यामध्ये आपण तो जो तेलात परतलेला आवळा आहे तो याच्यामध्ये घालणार आहे. आता हा आवळा घालून घेऊयात आपण यामध्ये. आता हे लोणचं मी रात्री केलेलं आहे तेव्हा मी हे असंच ठेवणार आहे ओपन किंवा थोडंसं जाळीदार असं काहीतरी कवर करून, कारण याच्यामध्ये जर आपण बंद टोपण असं असेल पूर्ण आणि तसं झाकून ठेवलं तर त्याच्यामध्ये मॉइश्चर जाऊ शकतं आणि हे लोणचं खराब होऊ शकतं. त्यामुळं मी ते असं ओपनच ठेवणार आहे. आणि मग उद्या सकाळी गार झाल्यानंतर मग आपण काचेच्या बरणीत किंवा हवाबंद डब्यामध्ये घालून हे वर्षभर खाऊ शकतो. आणि हे फ्रीजच्या बाहेर पण चांगलं राहू शकतं, कारण हे आपण तळून घेतलेलं आहे ना तो आवळा, त्यामुळे त्याच्यातलं मॉइश्चर कमी झालेलं आहे, त्यामुळे हे टिकण्याची शक्यता जास्त आहे. आणि आपल्याला आव लोणच्या संदर्भात, आवळ्याच्या नाही कुठल्याही लोणच्या संदर्भात माहिती आहेच की कुठलाही ओला चमचा वगैरे ते लोणचं काढून घेताना त्यामध्ये वापरायचं नाही, तर ही काळजी तर आपण नेहमीच घेतो. तर अशा प्रकारे काळजी घ्यायची आणि असं हे लोणचं त्याचा आस्वाद वर्षभर घ्यायचा आहे. हे मी अर्धा किलो आवळ्याचं लोणचं केलेलं आहे. हे थोडंच झालेलं आहे, हे काय जास्त नाही आहे. हे काय म्हणजे वर्षभर एवढं तर नक्कीच जाणार नाही, लवकर संपून जाईल. आणि अशा प्रकारे तुम्ही पण नक्की करा आणि याचा आस्वाद घ्या. चला बाय बाय. चला तर मंडळी, पुन्हा भेटूया नवी उमेद नवी आशा, नवे वर्ष नवी दिशा या आपल्या वर्षभराच्या खाद्यपदार्थ सत्रामध्ये लवकरच.